सावत्र आई. सानवी तिच्या सावत्र आईला खूप त्रास द्यायची. दुसरी आई म्हणायची, कारण तिला तिची सावत्र आई आवडत नव्हती. खूपच हृदयस्पर्शी कथा, नक्की बघा. सानवी लहान असल्यापासूनच खूप हट्टी होती. आई विना पोर म्हणून सर्वच जण तिला जपायचे. आजीची तर ती खूपच लाडकी होती. बाबांचे दुसरं लग्न लावायचा प्रयत्न सुरू होता, पण ही सात वर्षाची चिमोरडी काही ना काही कारण काढून मोडत काढत होती. दोन्ही आजीबाई समजून दमल्या तिला. अगं सगळ्या सावत्र आई काही खडूस नसतात आणि आम्ही आहोत ना, तुला काही त्रास दिला तर आम्ही तिला ओरडू. पण तिच्या मनात सारखी भीती होती. पिक्चरमध्ये दाखवतात तशी ही आई मला त्रास देईल, बाबा पण तिचेच ऐकतील आणि तिच्या आईची शेवटची आठवण म्हणजे तिचे मंगळसूत्र, ते पण त्या आईला देतील असेच तिला वाटायचे. सर्वांनाच काळजी वाटत होती. हिला कसे समजावून सांगावे. तिची आई म्हणजे सविता एका अपघातात दोन वर्षापूर्वी गेली. तेव्हापासून हिला सर्वजण जपत होते. पण आता तिचा हा हट्ट म्हणजे जरा अतिच होता. कसे सांगावे आता हिला. तिच्या बाबांच्या आईनं तिच्याच मावस भावाची मुलगी पसंत केली. तिचे पण लग्न होऊन घटस्फोट झाला होता. तिला एक मुलगा होता, पण ही चिमोरडी ऐकायलाच तयार नाही. तो मुलगा म्हणजे त्याचेच लाड होणार, माझे नाही. हा एकच हट्ट धरून बसली. तिच्या हट्टापुढे सतीश पण नाही म्हणाला. दोन्ही आजी अजून चिंतेत गेल्या. शेवटी सविताच्या आईनं तोडगा काढला. सविताची एक मैत्रीण वय वाढलेली होते, त्यात परिस्थिती नाही म्हणून लग्न होत नव्हते. तिच्या घरी जाऊन तिने सर्व परिस्थिती सांगितली. ते सर्व ऐकले तरी सुषमा लग्नाला तयार झाली. त्यामुळे दोघी आजीबाईंना बरे वाटले. आता सतीश काय म्हणतोय म्हणून त्यांना काळजी वाटत होती. सासूबाई बोलतायत म्हणून जावई तयार झाला मुलीला भेटायला. सतीशने सुषमाची भेट घ्यायची ठरवली आणि फक्त सानूच्या भविष्यासाठी आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी मी तयार आहे, माझ्याकडून बाकी कसलीच अपेक्षा करू नका असे त्याने आधीच सांगितलं. सुषमाला हे ऐकताच खूप वाईट वाटलं, पण किती दिवस घरच्यांचे टोमणे ऐकायचे म्हणून ती लग्नाला तयार झाली. लग्न झाले. तिच्या घरची काही परिस्थिती नव्हती, त्यामुळे त्यांनी तिला कोणताच दागिना केला नाही आणि सानवीने आपल्या आईचं मंगळसूत्र काही दिलं नाही. शेवटी सविताच्या आईनेच तिची आई होऊन सर्व काही केले. सानवी तिला खूप त्रास द्यायची. ही दुसरी आई म्हणून अशीच हाक मारायची. ती ओरडली की मुद्दाम खोटं रडायची. सुषमाला दोन महिन्यात सर्व गोष्टींचा अंदाज आला. दोन्ही आजींनी आधीपासूनच माहीत होतं हे, त्यामुळे ते सुषमाला काहीच बोलायच्या नाहीत. त्या उलट तिला म्हणायच्या, मारलीस तरी चालेल, पण सतीशला मात्र अजिबात सहन व्हायचे नाही. सुषमाने मग तिच्या मैत्रिणीला म्हणजे तिच्या शाळेतल्या टीचरला सांगून एक प्लॅन तयार केला आणि सतीशला खऱ्या परिस्थितीची जाणीव करून दिली.
त्याने त्या दोघींचे आभार मानले आणि गोड बोलून सानवीला योग्य शब्दात समज दिली. तसेच यापुढे तिने सुषमाशी नीट वागायचं, तिचं ऐकायचं असं कबूल करून घेतले. सानवीने खूप तमाशा केला, पण तिची बाजू घेणार कोणी नाही हे तिला आता समजले होते. सुषमाचा खूप राग यायचा तिला. सुषमा तिला खूप समजून घेत असे. हळूहळू सुषमा आणि सतीशचे नाते पण फुलत होते, पण नवरा बायकोचं नाते त्यांच्यात कधीच नव्हते. पण ते सतीशने तिला आधीच सांगितलं होतं. तिला खूप वाईट वाटायचं. तिच्या अपेक्षा तिने मनात तशाच ठेवल्या. सानवीने तिने कधी सावत्रपण दाखवलं नाही, पण सानवी मात्र नेहमीच तिच्याशी वाद घालायची. हळूहळू सानवी मोठी होत गेली. सतीश कामानिमित्त सतत बाहेर असायचा. सुषमा मात्र सानवीसाठी नेहमीच तत्पर असायची. तिने सानवीला खूप प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो नेहमीच अप अपयशी ठरला. त्यात सतीशची आई आजारी असायची, त्यांची पण ती काळजी घ्यायची. त्यांनी एकदा सुषमाला बोलवून सांगितलं, मला खूप काळजी होती बघ ह्या सानूची, पण आता नाही, तू आहेस ना. आता माझे काही झाले तरी चालेल, पण तुझ्यासाठी मात्र मला वाईट वाटतं. ह्या पोरीसाठी तू एवढं करतेस, त्याची तिला किंमत नाही. सुषमा हसत म्हणाली, तिला नक्की कळेल एक ना एक दिवस, मला पूर्ण विश्वास आहे. सानवी सर्व ऐकत होती. तिने चुकीचाच अर्थ काढला नेहमीप्रमाणे आणि खूप भांडली तिच्याशी. सतीश घरी आल्यावर त्याला उलटसुलट सांगितलं, पण त्याने सुद्धा सानूला सुनावलं. रागाने ती जेवली नाही म्हणून सुषमासुद्धा जेवली नाही. तिची समजूत काढायला गेल्यावर तिने सांगितलं, मला तुझ्या आईची जागा नको, तिची आठवण म्हणून असलेला हा दागिना म्हणजे मंगळसूत्र पण नको, मला फक्त तू आई म्हणून स्वीकार कर. ज्या दिवशी तू हे करशील त्या दिवशी मला मातृत्वाचा दागिना मिळेल, तोच माझा खरा पहिला दागिना. पण ऐकले की ती सानू कसली आहे तसंच चालू राहिले. काही दिवसांनी आजीची तब्येत बिघडली. तिने सतीशला बोलावले आणि त्यांचा शब्द मागे घ्यायला सांगितला. सुषमा खूप चांगली आहे, ती कधीही भेदभाव करणार नाही. तू तिचा बायको म्हणून स्वीकार कर, तिच्याही काही अपेक्षा असतील त्या पूर्ण कर, असे सांगून आजीने निरोप घेतला. सतीशला आईचे शब्द कानात घुमत होते. महिना झाला तरी त्या गोष्टीचा तो विचार करत होता. गॅलरीत शांत बसला होता. तेवढा सुषमा जेवायला येत आहे ना म्हणून बोलवायला आली. त्याचा बांध सुटला. त्याच्या डोके मांडीत डोकं घेऊन खूप रडला तो. आज पाच वर्षात पहिल्यांदा त्याने तिला स्पर्श केला होता. सुषमा गोंधळून गेली. तेवढ्यात सानू आली, त्यामुळे तो विषय तिथेच राहिला. काही दिवसांनी परत सर्व नॉर्मल झाले. दोघेही आता शरीराने मनाने जवळ आले होते. सानवीला समज असल्यापासून तीही जरा बरी वागत होती.
आता तिची बारावीची परीक्षा, त्यामुळे सुषमा तिचे टाइम टेबल सर्व व्यवस्थित सांभाळत होती. एकूण काय सर्व छान चालू होते. अशातच दृष्ट लागली. सतीशचा अपघात झाला आणि तो गेला. आता सुषमा आणि सानवी दोघी होत्या एकमेकींसाठी. जे काही सेव्हिंग्स होते त्यावर चालू होते. सुषमा काही ग्रॅज्युएट नव्हती, त्यामुळे तिला नोकरी मिळायला त्रास झाला. छोटी छोटी नोकरी करत ती घरखर्च चालवत होती. सतीशचे सर्व सेव्हिंग्स तिने सानूसाठी ठेवले. सानूचे प्रेम होते, त्यामुळे तिने सुयशसोबत प्रेमविवाह करायचं ठरवलं. सुषमाने कसलीही आडकाठी केली नाही. सर्व चांगले आहे, सानू खुशीत राहील असा तिला विश्वास वाटला. पण त्याची आई जरा खडूस होती. त्यात सतीश गेल्यामुळे ह्यांची परिस्थिती जेमतेम होती. कोणताही बडेजाव न करता थोडक्यात लग्न करावे लागले. त्यात सानवी येताना हवे तसे दागिने घेऊन आली नाही म्हणून सासरी सर्व हिणवत होते तिला. तिच्या सासूच्या मैत्रिणींनी तिच्या सावत्र आईला नाव ठेवले. सावत्र आई आहे ना म्हणून असे मुद्दाम पाठवले असेल. सगळे स्वतः घेतले आणि लेकीला लंकेची पार्वती म्हणून असे मंगळसूत्र घालून पाठवले आणि कुत्सितपणे हसू लागल्या. आता मात्र तिचा स्वतःवरचा ताबा सुटला. माझ्या आईची शेवटची आठवण म्हणजे हे मंगळसूत्र आहे, जी माझी इच्छा होती की मीच घालावी. तिचा आशीर्वादाचा आहे ह्यामध्ये. आणि माझ्या सुषमाला नाव ठेवायचा तुम्हाला काही अधिकार नाही. आज ती आहे म्हणून मी आहे. तिने मला योग्य संस्कार दिले, शिस्त लावली, संयम, वै वैयक्तिकशीरपणा, मोठ्यांचा सन्मान या सगळ्या गोष्टी कोणत्याही अपेक्षा न ठेवता शिकवल्या. बाबा गेल्यावर सुद्धा त्यांनी कमवलेला एकही पैसा तिने स्वतःला खर्च न केला नाही. सर्व काही मला दिले. कधीच सावत्रपणा तिने मला दाखवला नाही. तो कायम मी तिला दाखवत आले. माझ्यासाठी तिने तिची कूस न उजवण्याचा निर्णय घेतला, पण मला वेळेला कधी कळलेच नाही. तिला मला फक्त प्रेम दिले. त्या बदल्यात एकच अपेक्षा होती, एक दागिने तिला हवा होता की जो मी तिला कधीच देऊ शकले नाही. सगळ्या बायका उत्सुकतेने तिला विचारू लागला लागल्या, कोणता दागिना गं? नक्कीच मौल्यवान असेल तो दागिना, म्हणून तर तिने एवढं ॲडजस्ट केलं असेल. कुजबूज सुरू होती तेवढ्या तिथे सुषमा आली. बायका अजून कुजबुजत कुत्सितपणे हसू लागल्या. सुषमा मनातून घाबरून गेले. सानूने काय केले, असे काय वागले की ती बायका अशा बघतायत. तेवढ्यात सानूने तिला येऊन घट्ट मिठी मारली आणि हात तिच्या गळ्यात घालून तिला प्रेमाने आई म्हणून हाक मारली. दोघी मायलेकी सारं विसरून एकमेकींच्या मिठीत हरवून गेल्या. बायका कुजबूज असताना सानू म्हणाली, तुम्हाला तो दागिना बघायचा होता ना, हाच. आई म्हणून हाक मारून माझ्या दोन्ही हातांची तिच्या भोवती असलेला हात हार, हाच मातृत्वाचा दागिना तिला हवा होता. सुषमाला तर भरून येत होते. दोघी सतीश आणि आजीच्या फोटोसमोर उभे राहून नमस्कार करत होत्या. सानूने त्यांची माफी मागितली आणि आईला कधीच अंतर देणार नाही असे वचन दिले. फोटोमधून आजी आणि सतीश खऱ्या अर्थाने आज हसले.
तुम्हाला ही सावत्र आईची कहाणी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.